पालकांनी आपल्या पाल्यांच्या अंगातील सुप्त कलागुणानुसारच त्यांना वाव आणि संधी उपलब्ध करून देण्याचे चित्रकार सचिन खरात यांचे आवाहन. नेहरूनगरच्या आयडियल शाळेत चित्रकला प्रदर्शनाचे आयोजन. नेहरूनगर येथील आयडियल या इंग्रजी माध्यमाच्या शाळेत आयोजित करण्यात आलेल्या चित्रकला आणि चित्रप्रदर्शनाचे उद्घाटन चित्रकार सचिन खरात यांनी केले, तेव्हा ते बोलत होते. या प्रसंगी संस्थापक सचिन चव्हाण, सचिवा ज्योती चव्हाण, प्राचार्या उर्मिला कटाप, अनिता लोंढे, परवीन मुल्ला, आकाश हिरकूर, नरगिस मुजावर, रवी चव्हाण यांच्यासह अन्य उपस्थित होते. चित्रकार खरात म्हणाले की मुलांच्या अंगातील कलागुण ओळखले पाहिजेत, त्यानुसार त्यांना संधी उपलब्ध करून देणे पालकांचे कर्तव्य आहे. पाल्यांच्या इच्छेविरुद्ध पालकांनी निर्णय घेतल्यास कधीकधी ते अंगलट येत असते, हेही ध्यानात ठेवलं पाहिजे. संस्थापक अध्यक्ष चव्हाण म्हणाले की संस्थेत नेहमी विविध उपक्रम राबवले जातात, जेणेकरून मुलांना त्याचा उपयोग व्हायला पाहिजे. त्याचाच एक भाग म्हणून चित्रकला स्पर्धा आणि चित्रप्रदर्शन आयोजित केलं आहे. भविष्यात सुद्धा संस्था नेहमी विद्यार्थी दशेतच निर्णय घेतले जाणार आहे. यावेळी सूत्रसंचालन संतोष संगव यांनी केले.
केला तर मला माझी लहानपणाची आठवण येते. ज्या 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 कार्यक्रमाला मी कॉम्पिटिशनला जातो किंवा कुठल्याही चित्राच्या कॉम्पिटिशनला सकाळी जातो, त्यावेळेस मला माझी स्वतःची आठवण येते. कारण मला लहानपणी माझी आई मला घेऊन जायची ड्रॉइंग कॉम्पिटिशनला. सकाळचं लोकमतचे काही कॉम्पिटिशन असायचे फार लहानपणी, तर मला पाचवीपासून, तिसरीपासून, चौथीपासून सारखं मला सतत जवळपास सात ते आठ वर्ष मला आईने मला घेऊन गेलं. आज जे पण काही आहे, मला असं वाटतं की आपली फॅमिली, माझे आई वडील, माझे भाऊ बहीण, माझे मित्रमैत्रिणी, माझा जो समाज, माझी जी परिस्थिती, माझे मित्र आणि आपण जिथून आलो त्या सर्व जागेतून मला आशीर्वाद मिळाला आणि मी जो काही आहे तुमच्यासोबत समोर, या सर्व गोष्टी माझ्यासोबत होत्या आणि मी हे सगळं करू शकलो. खरं तर थक्क करणारी माझी स्टोरी आहे, पण इथं आपण स्टोरी न सांगता मला असं वाटतं की तुमचे इथं पालक पण आलेत आणि इथं मुलं पण आहेत. मला पालकांना असं सांगावंसं वाटतं की तुमची जी मुलं आहेत त्या मुलांमध्ये तुमचे जे सुप्त गुण वाव आहेत ते तुम्ही आधी ओळखले पाहिजेत पालकांनी. कारण पालकानंतर जो मुलगा थोडासा मोठा होतो तो शिक्षकांकडे येतो. समजा शिक्षकांनी पालकांनी समजा नाही ओळखलं तर निदान शिक्षकांनी त्याचे गुण ओळखले पाहिजेत. आणि शाळेमध्ये शिक्षक हा कला शिक्षक खूप हुशार पाहिजे, चांगला पाहिजे, ब्रिलियंट पाहिजे. त्यामुळं मला असं वाटतं की या शाळेमध्ये मी बघितलं, मला घ्यायला, मला माझा कार्ड द्यायला माझ्या घरी जो आला होता आकाश शिरपूर, तो माझा विद्यार्थीच होता. मी थक्क झालो आणि आश्चर्यचकित झालो आणि तो आज या शाळेमध्ये ॲज अ ड्रॉइंग टीचर म्हणून लागला. खरं तर सर खूप छान आहे. तर आकाश माझा विद्यार्थी आहे, त्याने खूप काम केलं आहे माझ्याजवळ, खूप चांगला विद्यार्थी आहे, खूप चांगला माणूस आहे. त्याच्याकडून भरपूर काही तुम्हाला शिकता येईल आणि त्यांनी माझं इतकं काम केलं आहे. मला खरं तर खूप अभिमान वाटतो अशा मुलांचा की जी मुलं आज सर परवा तो घरी आला माझ्या आणि त्याने चक्क पेढे दिले मला आणि तुमच्या इथं जॉब लागला असं त्यांनी सांगितलं आणि त्याच्याबद्दल आपणही बोललो होतो काही दिवसापूर्वी. तर मला असं वाटतंय की हा खूप चांगला शिक्षक तुम्हाला भेटलेला आहे. तर विद्यार्थ्यांचं काहीतरी चांगल्या गोष्टी बाहेर काढण्यामध्ये तुम्हाला मदत होईल. तर माझंही असंच सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत, कारण शिक्षकांनी मला ओळखलं आणि आईवडिलांनी, आईने मला ओळखलं, त्यामुळं ह्या क्षेत्रात मी आलो. अदरवाईज मला माहीत नव्हतं की मी काय झालो असतो. त्यासाठी पालकांनी आधी मला असं वाटतं की मुलांचे सगळ्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे. ते तो कशात हुशार आहे, त्याला काय आवडतं हे आधी पालकांना बघितलं पाहिजे. सगळ्या गोष्टी शाळेमध्येच होत नसतात आणि शाळेमध्ये सगळ्या गोष्टी शिक्षक करू शकत नाहीत. त्यामुळं पालकांनी आधी मला असं वाटतं की त्यांनी थोडासा आपला घरचा जो कॉन्सेप्ट आहे, जो रूल्स आहेत ते चेंज केले पाहिजेत. त्यांना जबरदस्ती नाही केली पाहिजे. त्यांना प्रत्येक फील्डमध्ये इकडेच जा, इकडेच करा, हेच करा, तेच करा. डॉक्टर, इंजिनियर, वकील, जज, inspector, police, I S, I P S हे सगळे होणारच आहेत आणि सगळेच होऊ शकत नाहीत. प्रत्येक गोष्ट डॉक्टर झाला तर कंपाऊंडर पाहिजे, इंजिनियर झाला तर गवंडी पण पाहिजे. गवंडी असल्याशिवाय घर बांधत नाही. इंजिनियर असून नुसतं घर बांधता येणार नाही आणि डॉक्टर असेल तर ड्रेसिंग नाही करणार, ड्रेसिंगसाठी कंपाऊंडरची पण गरज आहे. त्यामुळं प्रत्येक गोष्ट सगळ्यांनी असा विचार नाही केला पाहिजे की माझा मुलगा मुलगा हाच झाला पाहिजे, तोच झाला पाहिजे. मला असं वाटतं की त्याला जे व्हायचं आहे त्याला ते क्षेत्र निवडू द्या, त्याच्या पंखांना मोठं होऊ द्या, त्यांना आकाशात उडू द्या, त्यांचे पंख दाबून ठेवू नका. स्पेशली मुलींसाठी, कारण पालक लोकांचं फार असते की मुलींना दहावी झाली की हेच करा तेच करा. शाळेतून खूप म्हणजे स्ट्रिक्ट आहे, खूप स्ट्रिक्ट ठेवलं जातं. आज मी बघतोय सगळं आणि आज परिस्थिती पण तशी झाली की खूप भयानक झाली आहे. सगळ्या गोष्टी आपण फार विचारपूर्वक करून करायला पाहिजे. पण या सगळ्या गोष्टीचा विचार करता मला असं वाटतंय की आपल्या मुलांना आपण ओळखलं पाहिजे. माझा हाच मुद्दा आहे की आपण आपल्या मुलांना जर का नाही ओळखू शकलो तर तुम्ही काहीच करू शकत नाही. तुम्ही एक दिवस तरी तुमच्या मुलाला द्या, त्याला काय आवडतं, त्याला काय पाहिजे, त्याला काय करायचं आहे हे एकदा तुम्ही विचारलं पाहिजे. कारण मला कारण मी पालक आहे, मला एक मुलगी आहे, मला तर खूप म्हणजे आता इतकं कन्फ्यूज आहे मी की ती काय करणार आहे. आज एक ती करते, उद्या दुसरी गोष्ट करते, ती परवा तिसरी गोष्ट करते, त्यामुळे मी स्वतः कन्फ्यूज आहे. त्यामुळं तुम्हाला तुम्ही लक्षात ठेवा की ही जी मुलं आहेत पुढचं भविष्य घडवणार आहेत. यातील मला माहीत नाही इथून यातून कुठला मुलगा आर्टिस्ट होईल, कुठला मुलगा कलेक्टर होईल, I S होईल, I P S होईल, डॉक्टर होईल, सायंटिस्ट होईल, I don't know, पण मला असं वाटतं की प्रत्येकाच्या अंगामध्ये एक ना एक कला असते, एक ना एक आर्ट असतं. ते आपण जपलं पाहिजे, ते बाहेर आलं पाहिजे आणि ते बाहेर आणण्याचं काम हे पालक लोकांनंतर शिक्षक करत असतो, शाळा करत असते. तर या शाळेला शुभेच्छा. एवढा छान कार्यक्रम घेतला आणि या शाळेमध्ये मला एका छोट्या कलाकाराला बोलवलं आणि माझा एक सन्मान केला आणि या विद्यार्थी इथे बसले आहेत, खूप वेळ झाला बसले आहेत. मला असं वाटतंय मी लेट झालो.
आर्ट सगळ्यांचं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. सचिन सर आणि आमची फार जुनी ओळख आहे. म्हणजे एक दिलदार व्यक्तिमत्व आणि एक हस हसतमुख, म्हणजे कितीही माणूस कुठल्याही मूडमध्ये असेल, सचिन सरांना भेटले की तो आनंदी होतो, असं त्यांचं व्यक्तिमत्व आहे. आणि लवकरच त्यांचं एक म्हणजे आर्ट स्कूल स्टुडिओ, म्हणजे महाराष्ट्रात असा स्टुडिओ आपल्याला बघायला मिळणार मिळणार नाही. तो स्टुडिओ आता सोलापूरमध्ये साकारणार आहे सात रस्त्याला आणि ते लवकरच बहुतेक एक जानेवारीच्या दरम्यान त्याचं उद्घाटन होणार आहे. त्याच्यासाठी आम्ही माझ्याकडून आणि आमच्या शाळेकडून तुम्हाला शुभेच्छा देतो सर, कारण तुमचं प्रत्येक गोष्ट ही हटके असते आणि स्टुडिओसुद्धा शंभर टक्के हटके असणार, याबद्दल काही शंका नाही. मी पुनश्च तुम्हाला शुभेच्छा देतो आणि वेळात वेळ काढून इथं आल्याबद्दल तुमचं आभारी मानतो. धन्यवाद. Thank you.
हे आयोजन चालत राहावं, आपल्या शाळेचं नाव होत राहावं, आपल्या मुलांना प्रोत्साहन मिळत जावं, विविध कलेला वाव मिळत जावं आणि आपल्या मुलांचं नाव जगभरात गाजावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना करते. Thank you.